सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
नाही नाही.
वर तर सगळे पडते. इकडं हा,
आमच्या परिवारामध्ये स्वागत आहे.
दादा इकडं, दादा इकडं, दादा
भारतीय जनता पार्टीचा.
दादा दादा दिसत नाही तो आमदार.
त्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज प्रवेश सोहळा संपन्न होतोय. असे सोलापूर जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री जयाभाऊ मोरे साहेब, त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सन्माननीय रोहिणी तळवकर, त्यासोबत आमचे मार्गदर्शक सन्माननीय माजी आमदार दिलीपरावजी माने, आमदार सचिनरावजी कल्याण शेट्टी, माझे दुसरे मार्गदर्शक सन्माननीय दिलीपभाऊ कोल्हे आणि त्यासोबत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे ज्यांच्या नेतृत्वाखाली मी आज या ठिकाणी प्रवेश करतोय असे आमचे शहरमध्येचे लाडके आमदार सन्माननीय देवेंद्रदा कोठे, त्यासोबत श्रोते अली आयमुळे आणि साबुतले. खरं तर आज काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये आज मी प्रवेश करतोय आणि हे करत असताना खरं तर देशाचे नेते सन्माननीय नरेंद्र मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, यांचा विकासाचा जो वेग बघता आज गेल्या आता 10 ते 12 वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची देशामध्ये सत्ता आहे आणि हे फिरत असताना, सर्व करत असताना प्रभागामध्ये ही विकासाची जर गंगा जी देशामध्ये वाहते आणि महाराष्ट्रामध्ये वाहते ती जर प्रभागामध्ये आणायची असेल तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीशिवाय कोणताही पर्याय नाही. या ठिकाणी मी हा प्रवेश करतोय तर त्या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जी काही जबाबदारी माझ्यावर देईल ती निश्चितपणे मी सन्मानपूर्वक आणि अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडेल. अशी वेळ तो अधिक न बोलता मी बोलण्यापेक्षा काम अधिक करणारा माणूस आहे. आणि या काळामध्ये विकासाची गंगा आपल्या प्रभागापर्यंत यावी या केवळ विकासाच्या उद्देशाच्या कारणानं या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या प्रवेशादरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की हे करत असताना मी कोणत्याही नेतृत्वावर नाराज नाही आहे किंवा असं हे करता कामा नये की मी कुठल्या तरी काँग्रेसच्या कुठल्याही नेतृत्वावर नाराज नसून तुम्ही म्हटल्याप्रमाणे निश्चितपणे काँग्रेसकडून खूप काही शिकलोय, काँग्रेसने आम्हाला घडवलं त्या काळी आणि निश्चितपणे मी याबाबत काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांचा या ठिकाणी मी ऋणी आहे आणि काँग्रेस नेत्यांचा पण ऋणी आहे की ज्यांनी माझ्या वडिलांना काँग्रेसचं अध्यक्षपद दिलं 11 वर्ष, या ठिकाणी मला या ठिकाणी नगरसेवक केलं, बाकी सर्व गोष्टी दिल्या, परंतु पक्ष नेतृत्वावर नाराज न होता या ठिकाणी केवळ विकासाचा मुद्दा हा समोर ठेवून मी या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला.
काँग्रेसमधून आता विकास साधणं शक्य नाही अशी त्याची काँग्रेसची स्थिती झाली असं आपल्याला वाटायला लागलंय का?
असं एकंदर मनाला थोडंसं भाव असं आहे असं म्हणता येईल कदाचित, कारण की आज जर पाहिली तर येत्या 4 वर्षामध्ये काँग्रेस कमबॅक करण्याची शक्यता मला तर कुठूनही दिसून येत नाही. आणि मला त्या कारणाने कदाचित मी या ठिकाणी प्रवेश केला.
शिंदे साहेब किंवा प्रणिता यांच्याशी काही बोलणं झालंय, त्यांना काही निरोप दिला आपण?
नाही, त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचं बोलणं झालं नाही. आणि खास करून मी खरं तर आपल्या माध्यमातून या ठिकाणी त्यांची माफी पण मागतो आणि या ठिकाणी त्यांचा आभार सुद्धा व्यक्त करतो की आतापर्यंत त्यांनी मला जे प्रेम दिलं त्या प्रेमातून मी कधी उतराई होऊ शकत नाही. खरं तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जे युवक काँग्रेसमध्ये असतील, NSUमध्ये असतील, सेवादलमध्ये असतील, अतिशय भरभरून प्रेम त्यांनी भोसले कुटुंबावर केलं आणि ते प्रेम मी कधी कदापि विसरणार नाही. कारण की द्वेष करणं हा आमचा धर्म नाही, कारण की तो विकासाच्या पावलावर आपल्याला या ठिकाणी चालायचं आहे.
आपले
दादा, काय नगरसेवक पदासाठी काय आपल्याला म्हणजे संधी मिळणार आहे का? या संदर्भात काही चर्चा झाली आहे का किंवा काय अपेक्षा आहेत का तशा?
याबाबतीत भाजप निर्णय घेतो ते मला मान्य आहे.
आपले घनिष्ठ घनिष्ठ मित्र असणारे काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांची देखील आता भाजपाची प्रवेशाची चर्चा सुरू झालेली आहे.
आपले सहकारी आहे.
याबद्दल तुम्हाला काय अपडेट आहे?
नाही, याबाबतीत मला काही कल्पना नाही आहे.
त्याच्याशी बोलणं काय झालं का काय?
पण काय आवाहन कराल तुम्ही, तुम्हाला सोयीचं पडेल किंवा तुम्ही काय आवाहन कराल चेतन भाऊंना?
नाही, पक्षामध्ये आता या भारतीय जनता पार्टीमध्ये जे येईल त्यांचं स्वागतच असेल असं मी आता सध्याला भाजपाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मला वाटतं.